गृहात रंगली संगीत का सफरची मैफिल नाशिक शहरातील करावके ग्रुप सिंगिंग स्टेशनच्या वतीने हौशी गायक कलाकारांनी संगीत का सफर या मतळाखाली सुमधुर अशा फिल्मी हिंदी मराठी गाण्यांची मैफिल सादर केली या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती बाळकृष्ण शिरसाट जनार्दन गायकवाड राजाभाऊ सौदे व इतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आयोजकांकडून प्रमुख उपस्थित यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले सर्व गायक कलाकारांकडून एकापेक्षा एक सुंदर गाणी सादर करण्यात आली प्रमुख गेस्ट गायक कलाकार राजा भाऊ सौदे ही अपने शैली दोन गीते सादर कि you mm -hmm. का तो व्यक्तित्व जो होता है उसकी की भी झलकता है लोग कहते हैं गाना हम जस्टिस नहीं कर पा रहे उसका रीजन क्या होता है कि जिस तरह का व्यक्तित आपका व्यक्तित्व है आपका व्यवहार है वो कहीं ना कहीं कहीं ना कहीं कहीं ना कहीं आपके गाने पर छिपकता है Hey, hey, hey. कलाकारांनी या ठिकाणी आपली गाणी सादर केली यामध्ये सिद्धांत क्षीरसागर सुहास भाटे संदीप शिंपी प्रेमचंद तायडे कुलदीप सिंग निळकंठ जाधव सत्येंद्र कठाले राहुल बिडवाई अनिल नेरुळकर नितीन झांबरे सचिन घुमे प्रमोद इंगळे पंढरीनाथ लोंढे दीपक गवई श्रीषा कठाळे रिजवाना मॅडम सुनीता साठे करिश्मा बिडवाई मोहिनी वानखेडे पूनम जगताप वंदना मांडे सुधा घिलडियाल सत्यभामा बाळवंटे महाराष्ट्र माझा न्यूज साठी वृत्त संकलन विभाग नाशिक